नमस्कार, मी प्रवीण देशमुख. आपण पाहत आहात नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. जिल्हा पत्रकार संघातर्फे आज दर्पण दिन साजरा, पत्रकारांचा सत्कार. नांदेड शहरात पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने विविध पुरस्कार प्रदान. पद्मभूषण डॉक्टर शरद काळे यांचे घनकचऱ्यापासून मिथिल गॅस व त्यापासून ऊर्जा निर्मिती या विषयावर व्याख्यान. देगलूर महाविद्यालय देगलूर येथे क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात. आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने दर्पण दिनानिमित्त आज दुपारी शासकीय विश्रामगृह येथे मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक कैलासवासी बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन व पत्रकार दिन साजरा करण्यात आला. नांदेड जिल्हा परिषदेच्या वतीने आज पत्रकारांचा सत्कार करण्यात आला.
नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने दर्पण दिनानिमित्त आज दुपारी शासकीय विश्रामगृहावर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक कैलासवासी बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म 6 जानेवारी 1812 रोजी झाला. त्यांनी आपल्या जन्मदिनी 1832 रोजी पहिले मराठी वृत्तपत्र दर्पण सुरू केले. त्या अनुषंगाने दरवर्षी 6 जानेवारी रोजी राज्यभर शासकीय तसेच अशासकीय पातळीवर दर्पण दिन साजरा केला जातो. आज दुपारी शासकीय विश्रामगृहात संपन्न झालेल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मंगलाताई गुंडिले व जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे आणि ज्येष्ठ पत्रकार संजीव भाऊ कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला नांदेड पत्रकारांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष गोवर्धन बियानी आणि सरचिटणीस गोपाळ देशपांडे यांनी केले. तसेच आज पत्रकार दिनानिमित्त जिल्हा परिषद नांदेड येथे जिल्हा परिषद अध्यक्ष मंगलाताई गुंडिले, जिल्हा परिषद उपाध्यक्ष दिलीपदादा धोंडगे व जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांच्या हस्ते पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. हा सत्कार जिल्हा परिषदेच्या वतीने करण्यात आला व नांदेड शहरात अनेक ठिकाणी पत्रकार दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आले.
नांदेड शहरात पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने विविध पुरस्कार प्रदान करण्यात आले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने पुरस्कार प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संत बाबा बलविंदर सिंग तर प्रमुख पाहुणे म्हणून अभिनंदन थोरात, ज्येष्ठ समाजवादी नेते सदाशिव पाटील यांची उपस्थिती होती. या पुरस्कारांमध्ये शंकरराव चव्हाण विकास पत्रकारिता पुरस्कार पत्रकार अशोक सुरवसे, ग्रामीण भागामध्ये सचिन मोरे, सुधाकर डोईफोडे, प्रेरणादायी पत्रकारिता पुरस्कार अभिनंदन थोरात, रामेश्वर बियानी जीवन गौरव पत्रकारिता पुरस्कार विजय जोशी, अनिता कोकिळ सामाजिक पत्रकारिता पुरस्कार सुरेश ठमके, अनंतराव नागापूरकर वृत्तपत्र विक्रेता पुरस्कार शहरी व ग्रामीण भागात अनुक्रमे बाबूराव थोरात, शंकर चंद्रे यांना देण्यात आला. मिर्झा अहमद अलीबेग चुगताई ज्येष्ठ पत्रकारिता हाजी फिरोज रशीद खान, जाहिरातीचा आधारस्तंभ रामदास पांचाळ, तिसरा डोळा पुरस्कार छायाचित्रकार मुनवर खान, माधव अंबुलगेकर युवा पत्रकारिता पुरस्कार सुनील पारडे यांना देण्यात आला.
वेळ झालेली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था.
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत.
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता: आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथील नियोजन भवनात आज पद्मभूषण डॉक्टर शरद काळे यांच्या घनकचऱ्यापासून मिथिल गॅस व त्यापासून ऊर्जा निर्माण या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते.
जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथील नियोजन भवनात आज पद्मभूषण डॉक्टर शरद काळे यांचे घनकचऱ्यापासून मिथिल गॅस व त्यापासून ऊर्जा निर्मिती या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या व्याख्यानात महानगरपालिका व जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी आवर्जून उपस्थिती लावली. तसेच नांदेड शहरातील व जिल्हाभरातील ज्येष्ठ नागरिकांनीही या कार्यक्रमात उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमात मार्गदर्शन करताना पद्मभूषण डॉक्टर शरद काळे यांनी नागरिकांना असे आवाहन केले की त्यांनी शासनावर पूर्णपणे अवलंबून न राहता सर्वांनी कचरा व्यवस्थापन करायला पाहिजे. कचऱ्यामध्ये प्लास्टिक, काच, स्वयंपाकघरातील हिरवा कचरा यांचे वेगवेगळे जमा करून त्यांचे वेगवेगळे फायदे कशा प्रकारे करता येतील, ओल्या व हिरव्या कचऱ्यापासून खत निर्मिती तसेच गॅसची निर्मिती कशा प्रकारे करता येईल त्याचे सविस्तरपणे विश्लेषण करण्यात आले.
प्रोसेसिंग करणं फार महत्त्वाचं आहे. जर सामान्य माणसाने घरी तीन प्रकारे कचरा वेगळा केला की ज्याच्यामध्ये प्लास्टिक आणि काच वेगळं करून आणि स्वयंपाकघरात निर्माण, कारण आपल्या घरामध्ये असे एवढ्याच तीन प्रकारचे कचरा निर्माण होतो. हे जर तीन वेगवेगळे ठेवले आणि जर आपण ते तीन वेगवेगळ्या पद्धतीने गोळा करता आलं, त्याच्यातला हिरवा जो कचरा आहे स्वयंपाकघरात निघणारा, तो एक तर तुम्ही घरामध्येच एखादी छान बादली घेऊन त्या बादलीमध्ये तो जिरवू शकता.
या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून महापौर अब्दुल सत्तार तर अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी धीरज कुमार, आयुक्त निशिकांत देशपांडे हेही उपस्थित होते.
देगलूर महाविद्यालय देगलूर राष्ट्रीय सेवा योजना क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती काल मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
देगलूर महाविद्यालय देगलूर राष्ट्रीय सेवा योजना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. या महाविद्यालयातील काही विद्यार्थ्यांनी सावित्री फुले यांच्या जयंतीनिमित्त आपले मनोगत व्यक्त केले व त्यामध्ये सावित्रीबाई फुले यांच्या जीवनचरित्रावर आपले मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये साईकुमार गंदपवार विद्यार्थी संसद सचिव, कोलराम बालाजी NSS प्रतिनिधी, पद्मवार संतोष, प्रतिभा पाटील, वाघमारे संध्या, पाटील आरती व अनेक विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले व त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक वाकोडकर, प्रमुख पाहुणे प्राध्यापक इंगोले सर, वक्ते म्हणून प्राध्यापक गजभारे सर, साधना हायस्कूल देगलूर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर कत्रुवार सर, तर आभार व्यक्त प्राध्यापक एरावार सर, कार्यक्रमाधिकारी NSS Deglur महाविद्यालय देगलूर, तर उपस्थिती प्राध्यापक डॉक्टर राजेश्वर दुडुकनाळे, प्राध्यापक डॉक्टर संजय पाटील, प्राध्यापक उत्तम कांबळे, प्राध्यापक सर्जेराव रणखांब इत्यादींनी आपले मनोगत व्यक्त केले. हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न झाला.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. जिल्हा पत्रकार संघातर्फे आज दर्पण दिन साजरा, पत्रकारांचा सत्कार. नांदेड शहरात पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने विविध पुरस्कार प्रदान. पद्मभूषण डॉक्टर शरद काळे यांचे घनकचऱ्यापासून मिथिल गॅस व त्यापासून ऊर्जा निर्मिती या विषयावर व्याख्यान. देगलूर महाविद्यालय देगलूर येथे क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात. याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.